नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे म्हणजेच आनंद दिघे. हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी विचार ठाण्याच्या घराघरात घेऊन जाण्याचं काम आनंद दिघेंनी केल्याचं सांगितलं जातं. आनंद दिघेंची लोकप्रियता इतकी अफाट होती की त्यांच्या एका हाकेवर ठाणेकर रस्त्यावर उतरत असे. ठाणे शहराच्या मध्यभागी भरणाऱ्या टेंभी नाक्यावर त्यांचा आनंद दरबार चालायचा. या दरबारामध्ये अडल्या नडलेल्या लोकांना मदत केली जायची. त्यामुळेच आनंद दिघेंची लोकप्रियता अफाट होती. आनंद दिघे कडवट हिंदुत्ववादी नेते होते. जितके आनंद दिघेंची लोकप्रियता होती तितकेच ते हिंदुत्ववादी नेते म्हणून देखील ओळखले जायचे. रोजची पूजा अर्चा व्रत हे त्यांच्यासाठी नित्याचीच बाब होती. टेंभी नाक्यावरील नवरात्र उत्सवाला त्यांनी मोठे रूप दिले. कल्याणमधील हाजी मंगलगड हा हिंदूंच्या नवनाथांचं श्रद्धास्थान असल्याचा त्यांचा दावा होता. त्यातूनच माघी उत्सव सुरू करून मलंगगड या नावाची सुरुवात त्यांनी केली. तर आज मुंबई आणि ठाण्यात प्रसिद्ध असणाऱ्या दहीहंडी उत्सवास मोठं रूप देण्याचं क्रेडिट देखील आनंद दिघेंनाच जातं. आनंद दिघेंच्या नेतृत्वात अयोध्येच्या राम मंदिरासाठी भारतातून पहिली चांदीची वीट अयोध्येला पाठवण्यात आली होती. साल होतं एकोणीसशे सत्त्याऐंशी. तोपर्यंत बाबरी मस्जिद म्हणावी तितकी चर्चेत नव्हती. किंबहुना बाबरी मशीद तेव्हा पाडण्यात आली नव्हती. पण अयोध्येत राम मंदिराचा मुद्दा चर्चेत आला होता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा देखील राम मंदिर उभारण्यासाठी पाठिंबा होता. अशा काळात आनंद दिघेंनी अयोध्येत राम मंदिर होणारच हा संकल्प केला व त्यावरून ठाण्यात जनमत उभारण्यास सुरुवात केली होती. राम मंदिर उभारण्यासाठी लोकसहभागातून चांदीची वीट अयोध्येला पाठवण्याचा निर्धार करण्यात आला. चांदीची वीट पाठवायची हा निर्धार तर झाला होता, पण त्यासाठीचा खर्च देखील मोठा होता. हे काम लोकसहभागातून करण्याचा विचार झाला. त्यासाठी ठाण्यातील प्रत्येक घरातून रोख पैसे न घेता चांदी घेण्याचा विचार समोर आला. एकामागून एक लोक आपल्या घरातील चांदी देत गेले. अगदी झोपडपट्टीतून देखील राम मंदिरासाठी चांदी देण्यात आली. एक एक करत तब्बल सव्वा किलोची चांदी काही दिवसातच जमा झाली. आता प्रश्न होता तो वीट तयार करण्याचा. टेंभी नाक्यावरच कन्हैयाभाई रावल उर्फ कन्नूभाई यांचे सराफ दुकान होते. त्यांच्याकडे ही सव्वा किलो चांदी देण्यात आली. ही चांदी वितळवून त्याला विटेचं स्वरूप दिलं ते कन्नूभाईंनीच. त्यांनी चांदीला विटेचा आकार देऊन त्यावर जय श्रीराम कोरून घेतलं. चांदीची वीट पाठवण्यासाठी आठ दिवसांचा उत्सव आयोजित करण्याचं ठरवण्यात आलं. पण इथे चांदीच्या विटेची सुरक्षा महत्त्वाची होती. अशा वेळी चांदीची वीट अयोध्येला पाठवायची आणि इकडे दुसऱ्या चांदीच्या विटेची विधिवत पूजा आठ दिवस सुरू ठेवायची असा विचार करण्यात आला. पण दुसरी चांदीची वीट तयार करणं आर्थिकदृष्ट्या आणि सुरक्षेच्या विचारातून शक्य नव्हतं. त्यानुसार चंदनाचे लाकूड घेऊन त्यावर चांदीचा पत्रा मारण्याची कल्पना समोर आली.
त्यानुसार चंदनाच्या लाकडास चांदीचा पत्रा मारलेली वीट टेंभी नाक्यावर सलग आठ दिवस पूजली जात होती. ठाण्याच्या प्रत्येक घरातून या प्रतिकात्मक विटेची विधिवत पूजा करण्यात आली. गजानन पट्टेकर महाराज यांनी दोन्ही विटांची विधिवत पूजा पार पाडली, तर खरी चांदीची वीट अयोध्येला राम मंदिराच्या उभारणीसाठी रवाना करण्यात आली.